महायुती सरकारने घटक पक्षांचाही विचार करावा अशी भूमिका जोगेंद्र कवाडे सर यांनी घेतलेली आहे. कवाडे सर, आपण भूमिका ठेवली आहे की घटक पक्षांचाही विचार करण्यात यावा, काय नेमकी मागणी आपली पीपल्स रिपब्लिकन पार्टीची आहे?
आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आघाडी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहे. अनायासेच आता महायुतीमध्ये देखील आम्ही आहोतच. प्रश्न हा निर्माण होतो की जेव्हापासून विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली तेव्हा महायुतीमधील जे तीन पक्ष आहेत, शिंदे साहेबांची शिवसेना, देवेंद्र फडणवीसांचं भाजपा, अजितदादाची राष्ट्रवादी काँग्रेस, यांच्यामध्येच जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. जे काही होत असेल ते आमचं म्हणणं असं की ठीक आहे, तुम्ही चर्चा करता, चांगली गोष्ट आहे, पण महायुतीमध्ये तुम्ही तीन सत्तेमध्ये असलेले पक्षाव्यतिरिक्त जे महायुतीमध्ये पक्ष आहेत त्यांचाही आपण विचार करणार की नाही, ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. आमचा एवढाच प्रयत्न आहे. तुमच्या तीन पक्षामध्ये जागा वाटपाची चर्चा करताना कमीत कमी तुमच्यासोबत जे मित्र पक्ष आहेत महायुतीमध्ये त्यांच्या देखील योग्य प्रकारचा सन्मानजनक विचार आपण करा, एवढीच आमची म्हणणं आहे. दुसरं काय,
पीपल्स रिपब्लिकन पार्टीची काय मागणी आहे या विधानसभा निवडणुकीसाठी, किती सी सीटची मागणी आपण करता?
आमची तेहतीस जागा लढवण्याचा निर्णय पक्षाने घेतला, पण जेव्हा चर्चेसाठी आम्ही बसतो तर कमीत कमी पीपल्स रिपब्लिकन पक्षाला सहा विधानसभेच्या जागा आमच्या वाट्याला यावा, तेवढी आमची अपेक्षा आहे.
एकंदरीत जी चर्चा सध्या राज्यात आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीची लढत स्पष्टपणे होत आहे, त्यात आपण महायुतीसोबत आहात. काय वाटतं की राज्य सरकार जे समोर येईल ते महायुती सरकार येणार आहे का? कारण की दोन गोष्टीला डेंट आहे असं नेमकं लोकांचं मत आहे. काय राजकारण गोष्टीला दोन गोष्टी डेंट आहे, एक तर देवेंद्रजींच्या इमेजवर डेंट झाली आहे, ज्या पद्धतीने एकनाथजी एकनाथजी असेल किंवा मग अजितदादा असेल त्यांना तोडून आणला, तो एक डेंट मोठ्या प्रमाणात आहे. आणि सरकार जे आहे हे चोरलेली सरकार आहे असं भूमिका जे आहे विपक्ष घेत आहेत, तर या डेंटपासून राज्य सरकार निर्माण पुन्हा होऊ शकते काय?
कसं आहे ते, राजकारणामध्ये अनेक प्रकारच्या घडामोडी होत असतात. सध्या तरी महायुतीचं सरकार जे आहे ज्या वेगवान पद्धतीने आगेकूच करत आहे, जनसामान्याच्या कल्याणाच्या योजना, मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, बेरोजगार तरुणांना प्रशिक्षित करण्यासाठी जी स्कॉलरशिप वगैरे स्पॅच वगैरे देण्याचा त्याचा प्रयत्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बांधावरचे प्रश्न असतील, त्या सर्व जे तडकाफडकी निर्णय घेण्याची क्षमता या शिंदे सरकारने दाखवली आहे, आजपर्यंत कोणी सर दाखवू शकलं नाही. आणि त्याच्यामुळे सध्या एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महायुती निवडणूक लढणार आहे.
त्याच्यामुळे बाकीचं जाऊ द्या, पण एकनाथ शिंदे यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या कामाकडे बघून महाराष्ट्रातील जनता महायुतीला साथ देईल आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार येणार आणि एकनाथजी शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट चित्र दिसत आहे.
लोकसभेत ते चित्र थोडं वेगळं दिसलं. लोकसभेत जे झालं ते भाजपच्या विरोधात एकंदरीत महाराष्ट्र जनतेने मत केलं आहे.
नाही नाही लोकसभा ठीक आहे.
आपण जे बोलले की नेतृत्व एकनाथजींच्या नेतृत्वात निवडणूक होणार आहे, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात लोक मत देणार नाही का?
नाही नाही बघा, महायुतीचं नेतृत्व कोण करते आहेत? एकनाथजी शिंदे सरकार मुख्यमंत्री आहेत, नेतृत्व तेच करतायत. त्या नेतृत्वाकडे पाहून लोक मतदान करतात ना. बाकी सोबत आता आम्ही आहोत, बाकी लोक आहेत. जो नेता प्रमुख असतो त्याच्याकडे पाहून जनता मतदान करत असते, त्यांच्या विश्वास मतदान करत असते. त्याचा फायदा महायुतीला मिळेल आणि निश्चितपणे येणारं सरकार हे महायुती सरकार असेल असा मला पुरेपूर विश्वास वाटतो.
कवाडे साहेब, भाजप आता जे लोकसभेच्या नंतर एक नेरेटिव्ह सेट झाला की भाजप संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे, त्यानंतर भाजप सतत कार्यक्रम घेत आहे, संविधान जागर असेल किंवा संविधानाबद्दल जे काही कार्यक्रम असतील ते भाजप घेताना दिसत आहे. तुम्हाला वाटतं का की भाजप जे आहे संविधान बदलणार नाही किंवा काही त्यांचे जे लोक होते लोकसभेत त्यांनी जे बोलले, ज्योती मिर्धा असतील किंवा मग हेडगे असतील, यांनी म्हटलं की आम्हाला चारशे पार यासाठी पाहिजे की आम्हाला संविधान बदलण्याचे आहे, हा त्यांचा जो स्टेटमेंट लोकसभेत त्यांच्या अंगावर पडलेला, आता पुसपास सुरू आहे का सगळ्या गोष्टी करून संविधान जागर करण्याचं, हे गोष्टी करण्याचं?
नाही नाही कसं आहे, अनंतकुमार हेगडे <clears throat> कर्नाटकचे भाजपाचे खासदार पहिल्यांदा एका जाहीर सभेत ते म्हणाले की आम्हाला चारशे जागा लोकसभेच्या जिंकायच्या आहेत का आम्हाला राज्यघटना बदलायची आहे. उत्तर प्रदेशातील काही भाजपाचे नेते मंडळी त्यांनी या पद्धतीचं समर्थन केलं आणि त्यामुळे देशाची तमाम संविधानावर विश्वास असणाऱ्या जनतेमध्ये हे नेरेटिव्ह गेलं की साले बी जे पीवाले असं चारशे जागा कशा करता भरतात, ह्या संविधान बदलायची आहे. हे पसरत गेलं आणि त्याच्यामुळे उठाव झाला संपूर्ण देशामध्ये आणि त्याचा फटका कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत बी जे पीला बसला. आता मग ते ताळ्यावर आलेत आणि सारवासारव करायला लागलेत. आम्ही तुम्ही म्हणाल की तुम्ही बाबा आंबेडकरवादी आहात, संविधानवादी आहात, तरी तुम्ही या महायुतीसोबत कसे काय, तुम्ही हा प्रश्न मला विचारला. तर महायुतीमध्ये प्राध्यापक कवाडेचा पीपल्स सामील झाला तर संविधान वाचवण्यासाठी सामील झाला. आलं का लक्षात? संविधानाचं रक्षण करण्यासाठी आम्ही महायुतीमध्ये सामील झालो आणि त्याच्यामुळे त्यांना भूमिका बदलावी लागली ना. ज्या ज्या सभात आम्ही गेलो लोकसभेच्या वेळेस त्या त्या ठिकाणी प्रत्येक बी जे पीच्या नेत्यांनी संविधानाची शपथ घेऊन संविधान बदला नाही ठामपणे सांगितलं आहे. एवढा तर परिवार फरक पडला ना.
बीजेपी शासित केंद्र सरकारमध्ये संविधानावर कुठल्याही प्रकारचा घाला घालण्याचा प्रयत्न करण्यात येणार नाही असं आपल्याला वाटतं का?
असं वाट झाला तर आहे ना, लढाई आहेच.
अशा प्रकारचा प्रयत्न जर झाला त्या देशाची जनता उठाव करेल. साधी गोष्ट नाही आहे का? फक्त रिपब्लिक जनतेचा प्रश्न आहे का संविधान म्हणजे? या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या सन्मानाचा, जीवनमरणाचा प्रश्न आहे. ही जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
तर एक अ, शेवटचा प्रश्न राज्य सरकारच्या भूमिकेवर. दोन अ, आता दोन महिन्यात इलेक्शन, नोव्हेंबरमध्ये इलेक्शन लागणार आहे, महायुती सरकारमध्ये आपण आहात, काय आपल्याला एक अंदाज, कारण की आपण एक विश्लेषक सुद्धा मानले जाता, राजकारणी वि-, विश्लेषक आहात, महायुती सरकार, अ, जे दावा करत आहे की एकशे ऐंशी जवळपास पोहोचू आणि महायु-, महायुती म्हणताय की आमचे सरकार बनेल, काय तुम्हाला चित्र वाटत आहे?
कसं आहे ते निवडणूक म्हटले की ते महाविकास आघाडी असेल का महायुती असेल, प्रत्येक आपापले दावे करत असतो. पण एकंदरच गेल्या काही महिन्याचा आढावा जर जो मी घेतला आणि जे कार्यक्रम एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने राज्यामध्ये राबवलेत, अलीकडच्या काळात जो मुख्यमंत्री लाडकी बहीण अभियान जे सुरू झालं, तर महाराष्ट्रातील जवळपास पन्नास टक्के मतदार महिला आहेत. उद्योगधंद्यासाठी ज्या पद्धतीनं त्यांनी केलं त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीचा ग्राफ चढता ग्राफ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होईल असा मला विश्वास वाटतो.
देवेंद्रच्या जे, अ, अंगावर एक डेंट आहे, जे तोडणारे नेते म्हणून आहे, त्याचा फटका बसू शकतो की बीजेपीला?
नाही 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 काय फटका काही फटका बसत नाही. अशी तोडफोड राजकारण होतच राहते, काही नवीन आहे का हे? नवीन नाही. आज दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपलं तुम्हाला माहिती आहे, एक प्रश्न विचारायला विचारायला पाहिजे होता तुम्ही, की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब दीक्षा घेतली नागपूरमध्ये. <clears throat> त्यावेळेस दीक्षा समारंभासाठी बाबासाहेब तीन दिवस नागपूरमध्ये थांबले होते. कुठे थांबले होते? श्याम हॉटेलमध्ये तीन दिवस थांबले होते.
श्याम हॉटेल.
ते श्याम हॉटेल डॉक्टर बाबासाहेब धम्म क्रांती स्मारक व्हावं आणि भीमस्मृती त्या ठिकाणी निर्माण व्हावी श्याम हॉटेलमध्ये, यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्यांनी मंजुरी दिलेली आहे. त्यासाठी जी आर्थिक तरतूद करायची आहे त्याची तयारी सुरू आहे. आणि एकनाथजी शिंदे शब्द पाळणारा माणूस असा मी मानतो, जो माझा अनुभव आहे. त्यावेळी नागपूरच्या हॉटेल श्यामला धम्मक्रांती महाविहार, भीमस्मृती महाविहार हे स्मारक एकनाथजी शिंदे बनवण्यासाठी निश्चितपणे सहकार्य करतील असा आम्हाला विश्वास वाटतो. याला जरा हायलाईट करा थोडंसं.
खूप खूप धन्यवाद सर. बिलकुल सर, खूप धन्यवाद. तर एकंदरीत अ, जोगेंद्र कवाडे सर आपल्याशी बातचीत करत होते. त्यांचं मत आहे की जे महायुती सरकार आहे ते राज्यात पुन्हा एकदा अ, सत्ता प्रस्थापित करणार आहे. सोबतच अ, ज्या पद्धतीने महायुती सरकार किंवा भाजपावर जो डेंट पडला आहे तो लोकसभे तो या अ, लोकसभे विधानसभेत जे आहे ते अ, पुसून काढण्याचा प्रयत्न जे आहे ते महायुती सरकार करणार आहे, असं नेमकं मत त्यांचं आहे.